आवाज येऊ दे की जरा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. वा, इथं वारकरी मंडळी बसलेली असतील, पण तरी सुद्धा एक उदाहरण देतो. अंड असताना कोंबडीचं अंड, आपल्या इकडे कोंबडी अंडे देते, बरोबर आहे ना? मुकी नाहीत ना विजुराची पोरा? आपल्या इकडं कोंबडी अंड देते का? त्या कोंबडीनं दिलेलं अंड जर बाहेरून फुटलं तर त्याचं ऑमलेट होतं, आणि त्यात जर कोंबडीचं अंड आतून फुटलं तर एका नव्या जीवाला जन्म देतं. तुम्ही आतून फुटणं महत्वाचं आहे. अरे मी इथं तासभर बोललो काय, अर्धा तास बोललो काय, मी काय बोललो यातून तुम्ही एक वाक्य जरी घेतलं आणि तुमच्या आयुष्यामध्ये जर परिवर्तन घडवलं तर त्या शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वी जे कर्तृत्व या मातीमध्ये गाजवलं होतं ते कर्तृत्व खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल. अरे जिजाऊंचा पुत्र, या मातीचा पुत्र, अरे होता नव्हता 50 वर्षाचं आयुष्य बघता बघता शिवाजी महाराजांनी गडकिल्ले काबीज करायला सुरुवात केली. एक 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 करत गडकिल्ले काबीज केले. खरं तर मी अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाचं बोट एवढा इतिहास सांगणारा वक्ता नाही. इथं माझ्यासमोर एक चौथीची मुलं बसलेत, यांना जर मी विचारलं ना की अफजल खानाचं पोट शिवाजी महाराजांनी कसं फाडलं तर तो सांगेल. अरे त्याला जर मी विचारलं ना की शाहिस्ते खानाचं बोट शिवाजी महाराजांनी कसं तोडलं तर तो सांगेल आग्र्याहून शिवाजी महाराज कसे सुटले, तर तो चौथीचा पोरगा सांगेल. आणि काल परवा rahul solapurkar नावाचा एक व्यक्ती विधान करतो. काय विधान करतो? छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटत असताना अक्षरशः औरंगजेबाच्या बायकोला लाच देऊन सुटले. अरे 350 वर्षांपूर्वी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या राजानं इतिहास घडवला, ज्या राजाचं नाव घेतल्याच्या नंतर तुमच्या माझ्या धमन्यांमध्ये असलेलं रक्त सळसळतं, त्या राजाचा अपमान वारंवार वारंवार आपल्याच मातीमध्ये आपलीच माणसं करतात. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. अरे परवा परवा मालवणचा शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात कोसळला. किती महिन्यात कोसळला पुतळा? असाच आवाज येऊन द्यायचा. 8 महिन्यात शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा कोसळला. आणि कधीतरी त्या इंजिनियरला शिवाजी महाराजांच्या रायगडावरची ती पायरी दाखवली असती, ज्या पायरीवर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर युवा केलेलीत ना, ती पायरी जर दाखवली असती तर त्या इंजिनियरला सुद्धा कळालं असतं की कुठलंही काम हे टक्केवारीत होत नाही, प्रामाणिकपणा सुद्धा द्यावा लागतो.
आणि आमचे पुढारी उठसूट विधान करतात, शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय, मग सहानुभूती दर्शवावी का? ते म्हणतायत की समुद्रामध्ये जोरानं वारं सुटलं होतं आणि त्या वाऱ्याच्या प्रतिताशी वेगामुळे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. अरे पाच छाया होत्या, एवढा मोठा वादळ असताना सुद्धा माझा राजा छाताड काढून त्यांच्या समोर उभा होता. अरे त्या राजाचा पुतळा असणार आहे का वादळाच्या वाऱ्यानं पडेल? वाऱ्यानं शिवाजी महाराजांचा पुतळा पडेल? एवढी नीतिमत्ता खालावली आमच्या माणसांची. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच शायांशी याच मातीत लढला होता, याच मातीत लढला होता. अरे पाच शायांना आलिंगन दिलं होतं शिवाजी महाराजांनी. सोपं नव्हतं त्या काळामध्ये स्वराज्य उभं करणं. अरे एवढा मोठा रणसंग्राम त्या पाच शायांच्या विरुद्ध उभा करणं सोपा नव्हता काळ. अरे तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी केलं. बघता बघता 1659 मध्ये अफजल खान आला, बघता बघता 1663 मध्ये शाहिस्ते खान आला, बघता बघता मिर्झा राजा जयसिंग आला. स्वराज्याचा तह झाला. 35 किल्ले होते, पैकी 23 किल्ले द्यावे लागले. अरे एवढी कशी मानसिकता माझ्या राजाची, 35 किल्ले रक्तानं मांसानं उभा केलेले 35 किल्ले द्यावे लागले, त्यातले 23 किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले आणि आग्र्याला नजर कैदेत अडकावं लागलं. शिवाजी महाराज अडकले म्हणून खचले नाही तो. आज आमची तरुण पिढी आत्महत्या करते. काही दिवसांपूर्वी खरं तर मला वाटतं या मातीची शोकांतिका अशी, काही दिवसांपूर्वी तुकोबाराय यांचे 11वे वंशज आत्महत्या केली. अरे ज्या मातीमध्ये शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं होतं की खचायचं नाही का, लढायचं, त्याच मातीमध्ये तरुण पोरं जर 10वीचा पेपर व्यवस्थित गेला नाही, काल परवा पुण्याचीच घटना आहे, 12वीचा पहिला इंग्रजीचा पेपर होता, इंग्रजीचा पेपर लिहित असताना त्याला पेपर अवघड चालला, दुसऱ्यामध्ये तो पेपर लिहित होता, पेपर अवघड चालला म्हणून त्या जागेवर उठला आणि खिडकीतून बाहेर उडी टाकली. अहो अशी मानसिकता आपल्या पिढीची झाली, आत्महत्या करण्यावर येऊन ठेपली. मला सांगा, 1 तासाचा, 2 तासाचा, 3 तासाचा कागद जर तुमच्या आयुष्याचं भविष्य ठरवत असेल, 1 तासाचा कागद जर तुमच्या आयुष्याचं भविष्य ठरवत असेल तर विचार करा, त्या शिवाजी महाराजांनी एवढ्या अडचणीच्या काळात स्वराज्य उभं केलं, त्यांना वाटलं नसेल का आयुष्य संपवून घ्यावं, त्यांना वाटलं नसेल का अरे आत्महत्या करावी. त्या संभाजी राजांना जो शिवपुत्र होता, 40 दिवस ज्यांचा छळ झाला, त्यांना वाटलं नाही का मुघल माझा छळ करताय, समोर पडलेली तलवार घ्यावी, माझाच गळा कापावा, असं वाटलं नाही का? का 40 दिवसाचा तेवढा मोठा छळ सहन केला? का सहन केला माहितीये का? तुमची माझी मनगट या समाजामध्ये ताट मान करून चालावी म्हणून तेव्हा संभाजी महाराजांनी तो छळ सहन केला होता.
आज छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आमच्या तोंडून आपसूक जय निघतं. हे जय निघतं आम्हाला कोणी शिकवलं का? दादांनो, आपल्या रक्तांमध्ये त्या शिवाजी महाराजांची जणूक आहे, शिवाजी महाराजांचं शौर्य आहे, शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वाला तडा आयुष्यात कधीच जाऊन द्यायचं नाही. आत्महत्येसारखा प्रकार कधीच स्वतः करून घ्यायचा नाही. अरे, ज्या बापाने स्वतःच्या पायाला भेगा पाडून घेतल्या तुम्हाला घडवण्यासाठी, त्या बापाला डावलून जर तुम्ही आत्महत्या करत असाल, अरे जी आई रात्रीचं शिळं कालवण सकाळी गरम करून तुमच्यासाठी खाते, त्या आई बापांना डावलून जर आपण आत्महत्या करत असू तर विचार करा, त्या आई बापांना आपल्याला जन्म दिला, त्या आई बापांना आपल्याला घडवला, अरे त्या आई बापांना कसं वाटत असेल, 12 वर्षाचं, 16 वर्षाचं, 18 वर्षाचं पोरगा आम्हाला सोडून जात आहे. अरे एकुलता एक पोरगा असणार जर आम्हाला सोडून गेला तर त्या आई बापांना कुणाकडे बघून म्हातारपण काढायचं? अरे कधीतरी आत्महत्या करत असताना त्या आई बापाच्या मनस्थितीचा विचार करा रे माझ्या दादांनो. आत्महत्या करणं म्हणजे फक्त तुम्ही सोडून गेला नव्हे, तुम्ही आत्महत्या केली ना तुमच्या आई बापाचं पुढचं सगळं जीवन विध्वंस होत असतं. लक्षात घ्या, त्यांना सुद्धा जगता येत नाही. अरे आज तुमचे वडील जर तुम्हाला खवळत असतील, आज तुमचा बाप जर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या रागवत असेल तर तो रागवतो तुम्ही गळावेत म्हणून. आणि आज जर आई तुमची काळजी करत असेल, आज जर आई तुमच्यावर दया दाखवत असेल, आज जर आई तुमचा लाड करत असेल तर ते तुमच्यावर संस्कार घडावेत म्हणून करत असते. म्हणून कधीच त्या आई बापांना सोडून आत्महत्येचा विचार करू नका.